जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून दोन दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. अतिमुसळधार पावसामुळे दरडी कोसळणं, रस्ता खचणं, झाडं पडणं अशा अनेक घटना ठिकठिकाणी होताना दिसत आहेत. म्हाप्रळ पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी चार वाजताच्या सुमारास चोचिंदे गावाजवळ भलं मोठं वडाचं झाड रस्त्यावर कोसळलंय. सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून दुचाकी स्वार मात्र थोडक्यात बचावलाय. रस्त्यावर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या असून घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झालंय. या राष्ट्रीय महामार्गाशेजारी महाड एमआयडीसीची रासायनिक सांडपाणी वाहून नेणारी पाईपलाईन आहे. ही पाईपलाईन टाकण्यासाठी एमआयडीसीनं रस्त्याच्या शेजारी मोठमोठे खड्डे खोदून पाईपलाईन टाकली आहे. त्यामुळे रस्त्याशेजारी असणारी झाडे कमकुवत झाली असून ती रस्त्यावर कोसळत आहेत. चोचिंदे गावाजवळ मॉडर्न इंग्लिश स्कूल समोर भलं मोठं वडाचं झाड कोसळलं असून आणखी झाडं कोसळण्याची शक्यता वर्तवली जाते. शासनानं त्वरित उर्वरित झाडं हटवण्याचं काम लवकरात लवकर करायला पाहिजे, अशी मागणी येथील स्थानिक ग्रामस्थ करतायत.